नमस्कार मंडळी, कशा आहात सगळे? मजेत आहात ना? तर नवीन दिवसाची नवीन सुरुवात. आज आहे शुक्रवार. जेवण काय करायचं विचार होता. तसं मी फणस अमोलने काल कापून ठेवलेलं होतं, सोलूनही सगळं ठेवलेलं आहे, पण मुलांना ना चपाती भाजी खायचा कंटाळा आला आहे, म्हणून मी चालले रगडा पॅटीस करायला. तर त्यासाठी मी सकाळी सफेद वाटाणा भिजत घातलेला होता आणि आता तुम्ही कुकरला हळद मीठ टाकून बॉईल करून घेणार. तर चला, त्याच्यात मी हळद आणि मीठ टाकून घेते आणि बॉईल करते. आणि हे बॉईल झाल्यानंतर एका टोपात काढणार आणि ह्याच्याचमध्ये मी बटाटा एक साधारण मोठ्या आकाराचे 4 किंवा 5 बटाटे बॉईल करणार. तर चला, हा मेनू मी कसा करते हे दाखवते. फणसाची भाजी पण करायची आहे. तर कालची काजूगरची भाजी कशी झाली हे मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. बाय. तर ह्याच्यात ना मी हळद, मीठ आणि थोडंसं हिंग टाकले. हिंग का तर वाटाणा वातड असतो आणि तसंही मी प्रत्येक भाज्यांमध्ये किंवा आमटीला फोडणी देताना वगैरे ना हिंग हे टाकतच असते. तर आता ह्याच्या साधारण म्हणजे वाटाण्याच्या क्वालिटीवर आहे, तर वाटाणा चांगला असेल तर 2 सिट्टीमध्ये पण होऊन जातं आणि व्यवस्थित नसेल तर 3-4 सिट्ट्या काढाव्या लागतात. तर त्या दिवशी मी पाणीपुरी बनवलेली ना, तर त्याला मला जास्त सिट्ट्या काढाव्या लागल्या नाही आहेत, 2 सिट्ट्यांमध्ये झालेला. तर मी आता बटाटे काढून ठेवते आणि आत्ता वाजले आहेत 4:45 झालेले आहेत आता. आता ना मी अन्वी बघा अशी चढून ना पाणी पिते. तर आता ना मी इथे मस्तपैकी चहा ठेवणार आहे. माझ्या एकटीपुरताच असतो, पण अन्वी पण थोडासा घेते, कारण तिला ना बिस्किट खायचं असतं म्हणून. तर ह्याच्यामध्ये मी आता चहा पावडर ॲड करणार आणि साखर टाकणार बस. तर चला बाय, चहा झाल्यावर भेटूया.
बाबा, मम्मी, मम्मी,
हां बोला, काय? हो देते आता, मी चहाच करते मग देते तुला. ठीक आहे, चला बाय बाय.
बाय.
ते रगडा पॅटीससाठी ना मी मगाशी रगडा लावलेला कुकरला, तो रगडा तयार झालेला आहे. आणि आता ना मी हे बटाट्याचे भाजी करून पॅटीस बनवणार आहे, पण ते आत्ता नाही, नंतर जेव्हा मुलं जेवायला येतील ना तेव्हाच. चला तर आता फणसाची भाजी नॉर्मल अशी एकच सिट्टी मी काढलेली आहे.
हे पहा, आता ह्याच्यासाठी मी ना 2-3 कांदे घेणार. लसूण सोललेली आहे, मिरची वगैरे काढलेली आहे इथे, फक्त आता फोडणी द्यायचे. तर चला बाय. तर इथे कुकरला मी फणस लावलेला ना, हा जरा थंड करून घेतला आणि आता हा मी मिक्सरला फिरवून घेणार आहे. तर आता हे मी मिक्सरला फिरवून घेईल. काही जण ना बॉईल करतात आणि हाताने स्मॅश करतात, काही जण वाटी पेला असं काहीतरी घेऊन करतात, पण मी ना आता मिक्सरला एक फेरी मारून घेणार आहे. तर इथे कढई गरम करायला ठेवलेली आहे, तेल गरम करून घेते. प्रॉपर सगळी तयारी असेल ना तर फोडणी द्यायला इझी पडेल. तर मी मिरची, लसूण आणि कढीपत्ता फोडणीसाठी तयार केलेला आहे आणि साधारण 2 का 3 कांदे घेतलेले आहेत. जिरं मोहरी टाकून घेतलेलं आहे, तडतडून दिली ती. काही जणांना मसाल्यात करतात, लाल मसाल्यात, तर मी म्हटलं हिरव्या मिरचीमध्ये करून बघूया आपण. म्हणजे हिरव्या मिरचीत पण करतात, मी ट्राय केली. तर छान अशी मिरची आणि लसूण पण तडतडून दिलेली आहे. थोडीशी लालसर झाल्यावर मी एवढा हा कांदा घेतलेला आहे. जेवढं तुम्ही कांदा जास्त घ्याल ना तेवढी भाजीला टेस्ट वाढेल. तर मी साधारण मध्यम आकाराचे 3 कांदे घेतलेले आणि एवढा कांदा झालेला आहे. आता हा ना परतून परतून थोडा कमीच होणार, मग मी मस्त म्हटलं तेलामध्ये फ्राय करून घेते. तर गॅसचं फ्लेम थोडा मी वाढवलेला आहे आणि छान असं परतून परतून कांदाही असा लालसर होत चाललेला आहे. त्यात मी हिंग टाकले, हळद टाकले, मसाला नाही टाकणार आहे कारण मिरचीची क्वांटिटी थोडी जास्त होती म्हणून. काही जण मसाल्यात केलं तर मसाला टाकतात, मग मिरची टाकायची नाही. तर हळद वगैरे टाकून मी परत छान असं भाजून घेतलेलं आहे. आणि हा मिक्सरमध्ये बारीक केलेला चुरा मी आता त्याच्यावर टाकणार आहे.
मीठ टाकून घेतलेलं आहे. आता छान एकजीव करून घेते. तर आता साधारण 5 किंवा 7 मिनटं जास्तीत जास्त मी वाफवून घेणार आहे. तर इथे बटाटा शिजलेला आहे आणि इथे पुदिना आणि कोथिंबीर मी धुवून ठेवलेलं होतं, बराच वेळ झाला साफ करून धुवून ठेवलं आहे. आता हे मिक्सरमध्ये बारीक करणार. साधारण 7 ते 8 मिरच्या घेतलेल्या आहेत मी आणि हे आता मिक्सरला ह्याची चटणी काढून घेणार. ते इथे भाजी माझी वाफवून झालेली आहे, गॅस बंद करते आणि मुलांना ना थोडंसं मसूर pulav करते. मसूर pulav एकदम इझी आहे. इथे ना आता अमोल येतील, त्यांच्यासाठी गरम पाणी करायला ठेवलेलं आहे. तर मसूर pulavला फोडणी देण्यासाठी मी कढीपत्ता, कांदा आणि लसूण घेतलेली आहे, कारण हे मसाल्यात करायचे आहे. तर तेल गरम करून घेतले आणि त्यात फोडणीला टाकलं. तर इथे ना मी पॅटीस बनवते, आम्ही तिघंच आहोत म्हणून तिघांसाठी. इथे भात होईल आता. अर्णवला आणि अन्वीला ना सगळ्यात आधी मी भात दिलेला आहे गरम गरम खायला, कारण असं काय स्नॅक्स टाईप असेल ना तर ही पोरं खायला मागणार नाही, त्याच्यामुळे मी आधी मुलांना भात खायला घालणार आणि मग नंतर रगडा पॅटीस गरम गरम खायला देणार. तर सगळ्यात आधी एका डिशमध्ये मी रगडा घेतलेला आहे, त्यात तो गरम गरम पॅटीस ठेवलेला आहे, वरतून रगडा टाकून ही जी चटणी केली ना मी अद्रक, पुदिना, कोथिंबीर आणि मिरचीची ती टाकले आणि कांदा टाकलेला आहे. वरतून तुम्ही शेवही टाकू शकता आणि एन्जॉय करू शकता. तर आमचं खाऊन झालं. त्याच्यानंतर हे अर्णवचे सगळे अन्वीचे दादा आलेले आहेत, तेही पार्टी एन्जॉय करत होते. तर इथे ना दादासोबत अन्वी मस्ती चालू होती. तर व्हिडिओ आता इथेच थांबवते. व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब नक्की करा. फणसाची भाजी अशी कोणाकडे करतात ही कमेंट्समध्ये नक्की सांगा. तर शुभरात्री, गुड नाईट, टेक केअर, सगळ्यांनी काळजी घ्या. बाय.